नमस्कार मंडळी, चला कोकण पाहूया मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे पहिल्यांदा स्वागत करतो. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे आणि साडेपाच सुद्धा वाजलेत. तर मित्रांनो, आता आज मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे कोकणातील आजूबाजूचा परिसर, आता पाऊस सुद्धा पडून गेलाय, तर संध्याकाळचा एकदम परिसर खूप छान आहे, तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला आपण बघूया. तर चला.
बाई काय हा प्रकार?
हे तुम्ही इथून जर नागडे गेले हो ना, तर तुम्हाला मी पाचशे रुपये देणार. नाही नाही, पुरं नागडे जायचे. हा,
नाही, मी माझ्या घराच्या जवळ तरी नाही.
शूटिंग करतो आम्ही, तुम्ही नागडे जा, तुम्हाला मी पाचशे रुपये दिले लगेच.
काय द्या माहिती.
नाही दिले तर मला विचारायचं. तुम्ही जा तरी इथून नागडे होऊन, मी पाठवत येतो तुमच्या. <laughs> नाही मी होईल पण तुम्ही.
तर मित्रांनो, एवढं गडगडतंय ना, तर पाऊस यायची सुद्धा शक्यता जास्त आहे. बघा, वातावरण एकदम खूप भारी झालंय.